Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या गुरुवार आणि गुरुवारी आहे पुष्यामृताचा योग, म्हणजे गुरुवारी गुष्या गुरुपुष्यामृत योग आहे आणि या योगामध्ये पितृपक्षामध्ये आलेला आहे आणि यामध्ये आपण काही गोष्टींची खरेदी करू शकतो का, तसेच या दिवशी कोणते उपाय व कोणत्या सेवा कराव्या, कारण की या दिवशी जर आपण काही उपाय केले किंवा काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आता आपल्या आयुष्यामध्ये अनेक संकटे येतात, अडथळे येतात, अडचणी येतात आणि ते दूर करण्यासाठी, दूर होण्यासाठी आपण आपली आर्थिक टंचाई दूर होण्यासाठी आपण कष्ट करत असतो, मेहनत घेत असतो, परंतु काही वेळेला ज्या प्रमाणामध्ये आपण मेहनत करतो त्या प्रमाणामध्ये आपल्याला यश मिळत नाही किंवा आपल्या मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, आपल्या नवऱ्याची देखील प्रगती होत नाही. मग प्रगती नोकरीत असेल किंवा शिक्षणात असेल किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये असेल तर आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी तसेच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येण्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहेत. तर ते उपाय व सेवा कोणत्या कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. कमेंटमध्ये श्री Swami samarth किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. ज्योतिषशास्त्रामध्ये खरं तर ग्रह नक्षत्रांना विशेष महत्त्व आहे. जेव्हा गुरुवारी गुरुपुष्य नक्षत्र तयार होते तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग असं म्हणतात आणि हा योग हा कार्यसिद्धीसाठी खूपच चांगला मानला जातो, कारण गुरु हा आपल्या कार्यामध्ये प्रगतीचा कारक मानला जातो आणि या योगाचा प्रभाव म्हणजे पुष्य ज्यामध्ये गुरु त्याचे स्थान घेतात. पंचांगानुसार भाद्रपद कृष्ण पक्षाच्या दशमी तिथीला म्हणजे सव्वीस सप्टेंबर रोजी गुरुपुष्यामृत योग जुळून येत आहे. या दिवशी सकाळी अकरा वाजून चौतीस मिनिटांनी हा योग सुरू होईल आणि सायंकाळी सहा वाजून बारा मिनिटांपर्यंत हा योग असेल. आता बघा, पुष्य हा नक्षत्रांचा राजा मानला जातो आणि म्हणून गुरुपुष्यामृत योगामध्ये विशेषतः खरेदी करणं हे फलदायी मानलं जातं. या नक्षत्राप्रमाणे सर्वात सिद्धी योगात केली जाणारी खरेदी ही विशेष मानली जाते आणि ती सर्व प्रकारची सिद्धी देते. अमृत सिद्धी योगामध्ये शुभकार्य आणि खरेदी केलं तर फळ आपल्याला अमृतासारखं प्रदान होतं आणि म्हणून हा योग देखील खरेदीसाठी विशेष मानला जातो. सर्व योगांमध्ये खरेदी करण्याचा उल्लेख शास्त्रात आढळतो, परंतु आता पितृपक्ष चालू आहे आणि मग या पितृपक्षाच्या काळामध्ये सोने, चांदी असेल, घर असेल किंवा वाहन खरेदी असेल तर आपण ते करत नाही आणि मग या काळामध्ये आपण त्या गोष्टी खरेदी करू शकतो का? तर अगदी तुम्हाला संकोच वाटत असेल तर तुम्ही गुरुपुष्यामृत योगांमध्ये सोने चांदी खरेदी करू नका, पण आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू खरेदी करायच्या आहेत की ज्याची किंमत जास्त देखील नाही, पण त्या जर खरेदी केल्या तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास हा सदैव राहील, घरामध्ये सुख शांती समृद्धी देखील येईल. आता या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही नेहमी जसं ब्रह्ममुहूर्तावर उठता तर तसंच तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. आपण जी काही पूजा करत असतो, जी काही सेवा करत असतो, ती सेवा ही त्यामुळं फलदायी ठरत असते. या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही किंवा लाल किंवा बग पिवळ्या रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. आता बघा, नेहमीप्रमाणे तुम्हाला उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. मग थोडीशी हळद घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र घ्या आणि असं हळदीचं लेपन तुम्ही उंबरठ्यावरती करायचं आहे. तसेच आपण माता लक्ष्मीची पावलं देखील काढायची आहेत. आता माता लक्ष्मी माता लक्ष्मीची जेव्हा तुम्ही पावलं काढत असता तेव्हा एका पावलामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे आणि दुसऱ्या पावलामध्ये आपल्याला कुंकू टाकायचे आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. आता बघा, पितृपक्ष हा चालू आहे, त्यामुळं आपण उंबरठ्याच्या दोन्ही साईडनं थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, कारण की पितृपक्षाच्या काळांमध्ये आपले पूर्वज पृथ्वीवरती येतात, ते आपल्या उंबरठ्यावरती येतात अशी मान्यता आहे. आणि जर आपण असं तिथं पाणी टाकलं तर त्यांचा आत्मा आहे तर ते पाणी पिऊन त्यांचा आत्मा हा तृप्त होत असतो अशी मान्यता आहे. त्यामुळे आपण थोडंसं पाणी दररोज टाकायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून देखील असं पाणी तुम्ही उंबरठ्याच्या बाहेर टाका. आता आपला जो मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ पुसून घ्या. त्यावर देखील आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, कारण स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. म्हणजेच आपल्या मुख्य दरवाजावरती आपल्याला हळदीनं स्वस्तिक काढायचं आहे, कारण हळदी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीला देखील हळद प्रिय आहे. तसेच आपला गुरुग्रह देखील बळकट करतो, त्यामुळे हळदीनं स्वस्तिक काढावं. त्यामध्ये देखील थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. आणि आपल्याला या दिवशी कोणते उपाय व सेवा करायचे आहेत तर बघा, या दिवशी माता लक्ष्मीला प्रिय असणारी तुम्ही कवडी घरात आणू शकता. म्हणजे काय, तर जेव्हा समुद्रमंथन झाले तेव्हा माता लक्ष्मी आपल्यासोबतच आली होती, त्यामुळे आपण कवडी देखील खरेदी करू शकता. म्हणजे जी पांढरी किंवा ज्याला सफेद कवडी म्हणतो किंवा पिवळी कवडी असते तीसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. या दिवशी तुम्ही अगदी हळद जरी घरामध्ये खरेदी करून आणली तरी देखील चालेल, कारण हळद किंवा हरभरा डाळ ही सुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि ती पिवळी वस्तू आहे. त्याच्यानंतर बघा, तर हळद आपल्याला घरामध्ये लागतेच, हरभरा डाळ देखील आपण नेहमी आपल्या सामानामध्ये भरत असतो, परंतु खास करून या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. खरेदी करून घरून आणल्यानंतर त्याची आपल्याला पूजा करायची आहे, मगच ती आपल्याला वापरायला घ्यायची आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्या घरावरती सदैव असतो. तर बघा, आपण जेव्हा बाजारातून कवडी आणतो किंवा हळद आणतो किंवा हरभरा खरेदी करून घरी आणणार आहे, तर त्यावेळी एक चौरंग मांडायचा आहे. चौरंगावरती लाल वस्त्र परिधान करायचं आहे. अगदी तुमचं जिथं देवघर आहे, जिथं तुम्ही माता लक्ष्मीची पूजा करणार आहात त्या चौरंगावरती आपण प्रथम लाल वस्त्र टाकल्यानंतर एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा असेल किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि मग हा दिवा आपण जेव्हा प्रज्वलित करतो तर तेव्हा त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडीशी एक हळद टाकायची आहे किंवा एक लवंग टाकायची आहे. ती लवंग ही पूर्ण असावी, कुठंही तुटलेली फुटलेली नसावी. तसेच एक हिरवी वेलची देखील तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायची आहे आणि असा दिवा तुम्ही धनप्राप्तीसाठी लावू शकतो. तसेच यामुळे माता लक्ष्मी देखील आकर्षित होत असते. या दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. या दिव्याखाली आपण एक प्लेट ठेवून प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. त्या तांदळावरती देखील तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि आपल्याला त्या दिव्याला एक फूल देखील व्हायचं आहे. आता आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, भगवान गणेशांची पूजा करायची आहे. गणेशाची पूजा करताना आधी त्यांना पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप देखील तुम्हाला करायचा आहे. माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. अभिषेक जर करणं शक्य असेल तर तुम्ही माता लक्ष्मीचा देखील या दिवशी अभिषेक करू शकता. जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर स्वच्छ घासून पुसून घ्या. माता लक्ष्मीला हळदी कुंकू अर्पण करा. ज्या काही वस्तू माता लक्ष्मीला प्रिय असतात, मग गुलाबाचं फूल असेल किंवा कमळाचं फूल असेल तर ते देखील तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. तसेच श्री गणेशांना, गणपती बाप्पांना दुर्वा असेल, जास्वंदाचं फूल असेल हे देखील तुम्ही अर्पण करू शकता. आणि मग लक्ष्मी मातेला प्रिय असणारी कवळी असेल किंवा हरभरा डाळ असेल किंवा हळद असेल तर या तिन्ही गोष्टी आपल्याला माता लक्ष्मीच्या समोर ठेवायच्या आहेत. आपली जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती सांगायची आहे. म्हणजे आपली कोणतीही कठीणातली कठीण इच्छा असू दे, मग घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल, मुलांचा आजारपण असेल, जे काही असेल ते तुम्ही अगदी मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कसलीच कमतरता भासू देत नाही. आणि आपल्याला यानंतर काही सेवा करायच्या आहेत. तर बघा, जेव्हा आपण नुसतीच पूजा करतो तर त्यावेळी आपल्याला सेवा देखील करायच्या आहेत. तर आपल्याला एक मंत्राचा जप करायचा. ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिने धनधान्य समृद्ध देही देही नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जर तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता किंवा श्रवण करू शकता. परंतु यानंतर आपण ज्या काही वस्तू माता लक्ष्मी समोर ठेवल्या होत्या त्या वस्तू आपल्याला तिथेच ठेवायच्या आहेत. आणि आता दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे, आपण त्या दिवशी तिथून वस्तू उचलायच्या आहेत आणि जी काही आपण हळद ठेवली होती ती आपल्याला वापरायला घ्यायची असेल किंवा ज्या वस्तू आपण ठेवलेल्या आहेत त्या वस्तू आपण वापरायला घ्यायच्या आणि ज्या कवड्या असतील जर तुम्ही एक आणली असेल किंवा पाच आणली असेल तर ती आपल्याला एका लाल कपड्यामध्ये ठेवायची आहे. हळदी कुंकू लावायचं आहे, त्याच्यावर थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत आणि अशा ज्या काही कवड्या आहेत त्या तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या पॉकेटमध्ये जरी ठेवल्या तरी चालेल. यामुळे लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होईल आणि घरामध्ये पैसा येण्यास सुरुवात होईल. त्यामुळे अशा कवड्या आपण तिजोरीमध्ये किंवा जो घरातला कर्ता पुरुष असेल तर त्या व्यक्तीकडे ठेवायला काही हरकत नाही. मग हा उपाय कोण करू शकतं? तर घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. परंतु तुम्हाला जर स्वतःला मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला श्री Swami samarth. जय जय Swami samarth.